वादळी वाऱ्यामुळे शाळेवरील टिनपत्रे उडाली. सोमठाणा येथील शाळेचे मोठे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून हवामानात बदल होत असून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसतोय. त्यामुळे शेतातील पिकांचे नुकसान तर झालेच, मात्र अनेकांची घरे, झाडं व शाळेवरील टिनपत्रे उडाल्याने नुकसानही झाले. चिखली तालुक्यातील सोमठाणा येथील जिल्हा परिषद शाळेवरील टिनपत्रसुद्धा उडाली. यामुळे शाळेचे मोठे नुकसान झाले. मात्र यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. शाळा सुरू होण्यापूर्वी तात्काळ शाळेची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत. वादळी वाऱ्यामुळे शाळेवरील टिनपत्रे उडाली. सोमठाणा येथील शाळेचे मोठे नुकसान. बुलढाणा जिल्ह्यात मागील आठवडाभरापासून हवामानात बदल होत असून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस बरसतोय. त्यामुळे शेतातील पिकांचे नुकसान तर झालेच, मात्र अनेकांची घरे, झाडं व शाळेवरील टिनपत्रे उडाल्याने नुकसानही झाले. चिखली तालुक्यातील सोमठाणा येथील जिल्हा परिषद शाळेवरील टिनपत्रसुद्धा उडाली. यामुळे शाळेचे मोठे नुकसान झाले. मात्र यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. शाळा सुरू होण्यापूर्वी तात्काळ शाळेची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.